हाय हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी. आज मी बनवले होते मिक्स भजे. मिक्स भजे म्हणजे पालकाचे वेगळे, कांद्याचे वेगळे आणि बटाट्याचे वेगळे, आणि तेही एकदम हॉटेल स्टाईल. त्यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्याही या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. तर यासाठी मी घेतलं होतं बेसन पीठ. बेसन पीठ चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं, एकदम बारीक पिसलेलं बेसन पीठ घ्यायचं. मी टाटा संपन्नचं बेसन पीठ घेतलं होतं. त्यानंतर त्या बेसन पिठात कोणतंही वेगळं पीठ ॲड करायची गरज नाही, फक्त बेसन पीठ घ्यायचं. नंतर त्यात टाकलं होतं मी चवीपुरतं मीठ, ओवा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मी ते छान मळून घेतलं आणि मळल्यानंतर हातानेही चांगलं फेटून घेतलं, जेणेकरून ते पीठ फुललं पाहिजे. ते पीठ फेटल्यानंतर लास्टला त्याच्यामध्ये घालायचं आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा घातल्यानंतर आपलं ते बॅटर तयार झालं आहे आणि त्यात बटाट्याचे एक एक काप घालून ते तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. असं करून आपले हे छान बटाट्याचे भजे तयार झालेले आहेत. बटाट्याचे भजे तयार करताना गॅस एकदम मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे, जेणेकरून ते बटाटे आतले शिजले गेले पाहिजेत. आता बटाट्याच्या भज्यांचे दोन घाणे झाल्यानंतर उरलेल्या पिठात घातला आहे मी कांदा. कांदा हा मध्यम चिरायचा आहे, एकदम बारीक चिरायचा नाही, मध्यम ठोसर कांदा चिरून घेतला आहे आणि तो कांदाही त्या पिठात छान मिक्स करून घेतला आहे. कांदा चांगला मिक्स झाल्यानंतर, चांगलं फेटल्यानंतर त्याचेही असे छान भजे काढायचेत. भजे जास्त छोटेही नाही आणि मोठेही नाही, असे मध्यम आकारात भजे काढायचेत. आणि भज्यांची एक ट्रिक आहे, ते म्हणजे अशी की जेव्हा तुम्ही भजे तळायला घालतात तेव्हा ते लगेच पलटायचे नाही, झाऱ्याने फक्त त्यांना थोडंसं हलवायचं, म्हणजे ते वर खाली होतात आणि चांगले तळून निघतात. आणि हे भजेही टाकताना मोठ्या गॅसवरती टाकायचे आणि भजे सोडल्यानंतर गॅस मीडियम करायचा, जेणेकरून आतमध्ये कच्चं नाही राहिलं पाहिजे. आता त्याच पिठात मी घातले पालक आणि पालक चिरून घातल्यानंतर त्यात थोडंसं टाकली लाल मिरची. लाल मिरची कशासाठी घातली आहे तर पालकाला त्याचा वेगळी चव असते आणि लाल मिरचीने तो भज्यांचा स्वाद त्याच्यामध्ये येण्यासाठी मी याच्यात घातली थोडीशी लाल मिरची तिखटपणासाठी. आणि छान अशी पालकाचे भजे मी करून घेतलेले आहेत. तर हे एक एक करून पालकाचे भजे छान सोडून घ्यायचेत. त्याला त्या पालकाचे भजे करताना तुम्ही त्याच्यात तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल, कारण तांदळाच्या पिठाने त्याला कुरकुरीतपणा येतो, म्हणजे बेसन ते स्पॉन्जी लागतं आणि त्या पालकाचा कुरकुरीत अशी टेस्ट येते. तर असे एक एक करून सगळे भजे सोडून माझे पालकाचेही भजे तयार करून झाले आणि असे छान आपले भजे झाले होते. थंडीचे स्पेशल मस्त असे भजे झाले. सगळ्या प्रकारचे भजे झालेत. आवडले असले तर तुमच्या घरी ट्राय करा आणि कमेंट मला नक्की करा.